जेवण काय बनवू, जेवण काय बनवू हा प्रश्नच आहे माझ्यासमोर रोज. काय बनवायचं मीच विचार करते नेहमी.
तुझा प्रश्न ती मला विचारतीये, मी बोलून बोलून कायच बोललो.
विचार कर.
बाय the friend, सकाळीच एक पार्सल आलं आणि हे कोलॅबरेशन रिलेटेड आहे. आम्ही जस्ट उठून आपापली कामं करतात. बुक अजून झोपली आहे.
हे तिच्या आवडत आहे.
हा बुकडू. हे जे करायचं फ्रेंड्स, छानपैकी कोलॅबरेशन इंस्टाग्रामवरती.
बरी आहे. प्रियांशला सोडलं काय स्कूलला?
It's Shri Ramakrishna oil mills.
hello.
कोण उठलाय, कोण उठलाय?
माझे बाल.
चुब्बुबी उठली, चुब्बुबी. तर बुकू खेळत बसणार दिवसभर याच्यासोबत, आहे ना बेटा?
म्हातारी झाली बातमी.
का बाय बाय बोलायचा टाइम आहे?
अरे मग तुटली बघ. संस्कार या बाटलीपासून स्टार्ट झाला.
तुटली का चीर गेले? पण तुटली की चीर पडली आहे?
चीर पडली म्हणजे तुटली इथे. हे झालं ते लिकेज होणार ते इथे.
गरम पाण्यामुळे
गरम पाण्याने नाही, पण किती वाट गरम पाणी त्याच्यात किती वेळा हा खराबच झाले.
एक्सपायरी
घासून घासून पूर्ण त्याला ते हे झाले.
जाऊ दे, दुसरी आणता येईल.
आहे दुसरी येल्लो वाली, ह्याच्या सोबतची दुसरी बहीण येल्लो वाली.
अच्छा, छोटी वाली. तुला सांगितलं ना पाण्यात जास्त खेळायचं ना. Thank you. ठीक आहे. हो तुला receiving post office, receiving post office. हो.
आपण फोडूया ते.
आता हे काय आणलेत नवीन तुम्ही?
माझं आहे ते, माझं स्वतःच.
अरे पण काय हे घराला आपण पोस्ट ऑफिस का नाही जाहीर करत?
का?
दर दिवशी येतच तीन तीन चार चार पार्सल.
हा मग येऊ देत ना. ए तू शांत बसते का?
अरे बेटा, ते मम्माचं पार्सल आहे, तुझं पार्सल आहे. मी तुझ्यासाठी पार्सल घेऊन येतो, थांब. काय तुझा sensor light?
I think sensor लाईटच येणार होती, पण अजून टाइम आहे त्याला. हे वेगळं आहे, हे माझं आहे.
अरे माझं माझं सारखं म्हणजे काय मागवलेस एवढं तुझं? काय एवढं पिक्चर पिक्चर खेळते पूजा, काय आहे?
एक ब्रश या पोरीने ठेवलं नाही माझं.
अरे तू काय आर्टिस्ट वगैरे बनते की काय? सीएसटी ला वगैरे जाऊन पेंटिंग वेंटिंग करायचा विचार आहे?
नाही नाही, पण हे मला पाहिजे होतं खूप दिवसापासून.
अरे हे काय बाप रे, let's focus on this. हो सगळे बरस बुरुस.
भाव्याला.
मग आता हे कोण घेणार खेळायला?
भाव्या खेळायला नाही घ्यायचं.
मेकअपचे ब्रश आहे ते. अरे काय पूजा, मी बघ हातावर पावडर घेतली, चोळली आणि लावली तोंडाला, संपलं.
तुझं वेगळं आहे, माझं वेगळं आहे.
माझं वेगळं आहे.
खाली बघ.
नको नको, ते तेलकट होईल.
एक मिनिट खाली बघ.
मी पहिला सांगता, मी पहिलाच वॉर्निंग देता, ब्रश तेलकट होईल. वा वा वा, छान वाटत.
ब्लेंड होऊ शकतंय. द्या इथे बाळा, तुमचे जुने ब्रश आहेत ते मी तुला देते. ओके? हे नाही, जुने ब्रश आहेत ते मी तुला देते खेळायला.
हे काय प्रोडक्ट मागवलं रंगाडा?
बस भाऊ, खाली बस.
काय हिला तरी एक फ्रीचा सॅम्पल साठी मी टेस्टरच भेटलाय.
चांगलं वाटतंय.
हो,
एवढ्या लांबच हात असं तिच्यासारखं टाळ हे करते.
वा वा वा, छान छान. तेल टाकते का मी? तसं पण आंघोळीला चाललोय आता.
जा, कपड्यांच्या घड्या मारायच्या.
बघा, जा जा. बेटा, किती पार्सल येतात आपल्या घरी? आता हे काय आलंय? Sensor light. काय पूजा, कमाल. मी म्हंटल आज नोटीस सकाळी उठल्या उठल्यापासून काही ना काहीतरी पार्सल आहे. हे दर दिवसाचं आहे, बट आज मला जरा हे वाटलं कारण की सारखंच.
मीच नाही सगळे ऑर्डर करत, अर्धे कोलॅबरेशनचे पण येतात.
तू ते काय लावलं बेटा, दरवाजा बंद नाही व्हायला पाहिजे म्हणून? आणि तुला वाटतं ते थांबवणार आहे दरवाजाला?
हा हा.
अजून किती बाकी आहेत यायचे? आज माझा पण शेड्यूल थोडासा टाईट आहे फ्रेंड्स, कारण की सकाळपासून व्लॉग ते व्लॉग, परत अजून चार व्हिडिओ आहेत सोबतचे, मला एडिट करायचे आहेत, अलाइन करायचे आहेत, इम्पोर्ट करायचे आहेत, व्हिडिओ सिलेक्ट करायचे आहेत आणि परत स्क्रिप्ट्स पण आहेत जे मला तीन तीन रेडी करायचे आहेत. म्हणून आज सकाळपासून मी त्याच्यातच लागलोय. आणि ही बाई सकाळपासून फक्त प्रोडक्टवर प्रोडक्ट रिसीव्ह करत चालली. अजून पण दोन येऊन गेले सकाळी, पण तेव्हा मी ब्लॉग स्टार्ट नव्हता केला. पण म्हटलं सारखंच येत चाललंय, why not to disclose this की आपल्या घरी सारखंच पार्सल येते काय ना काय. अरे ही आडवी लाईट ही कशी लावणार आपण वरती? आणि ही आपल्या ह्याच्या बाहेर जाणार पूजू. ह्याच्या सेन्सरचं काय का बटन वरतीच आहे?
सेन्सर पण आहे.
हे कोलॅबरेशनचं नाही आहे फ्रेंड्स, हे आपण स्वतःच हे करून मागवलेलं आहे Pujaने, हे लाईट्स इकडच्यासाठी. Because तिकडं सीन असा झालाय की ही जी लाईट आहे, हे बघा, ह्याची जी वायर आहे ती हे एसीचं काढून मग इथं लावावं लागतंय. असं किती वेळा करणार ना, बरोबर? तर हे ह्यांनी स्वतःच ऑर्डर केले आता.
आहे ना, बरोबर आहे.
हा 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 बसतंय बसतंय बसतंय, बरोबर. डबल सेलो टेप लावायचे ना,
नाही आहे हे, फक्त काढून चिपकवायचं.
ते बटन दाबूनच असणार. आणि ह्याच्यात काय सेन्सर, असा हात लावायचा खालून,
नाही, तिथे आल्यावरती चालू होतं. पण सेन्सर कसा आहे?
इंटेलिजंट लाईट. हा इथे तर दिलेलं आहे बघा, sensing function, rechargeable, easy installation, multi function. हा मग रिचार्जेबल पण ते बरं आहे मग ते. हम्म
उभा राहा बघू.
हम्म असं पुढं जावं लागेल, नाही तर बसून होईल इथं. बसून बसलं की असं दिसेल याच्यामध्ये.
पण सेन्सर कुठे आहे?
तुझं तुलाच माहिती. आम्हाला वाटत नाही Puja खरं सेन्सर टाईप असेल ते. कितीला पडली आहे?
बघितले ना, two ninety nine
तुला सांगायचं नाही, भीती वाटते सांगायला.
two ninety nine
टू नाईन्टी नाईनला मला वाटत नाही Puja असली लाईट येणार आहे. आवाज तुझा कमी होतोय प्राइस सांगताना, म्हणजे लपाछपी चालू आहे काहीतरी.
लावलं.
हे हा
आता कितीतरी थ्री या थर्टी सेकंड काहीतरी बंद होणार.
सिरियसली
हा,
कार्ड स्टिकर.
अरे ते काढते ते, हे बघ ना, हे अटकते तिथे चिपक.
हम्म अरे हे जर मी मागवलं असतं ना फ्रेंड्स, मला संध्याकाळपर्यंत ऐकत बसावं लागलं असतं. आता मी स्वतःनी मागवलंय तर मला मज्जा येते, कारण की ते तेवढंच लाईट येते त्याची पहिल्याची होती तेवढी.
हे असं का होतंय?
सेन्सर वरती चालू आहे, मग तू हात टाकशील मध्ये तर ते बंद होतंय वाटतं. थांबा आता आपण हे सगळं बंद करूया.
हे भाय, दुसरी नाही का लाईट?
तरी ठीक आहे, डिसेंट है ना.
हम्म
हा या साईज वरती प्रॉपर.
पण आता सेन्सर कसा चालू होतो?
अरे आता तू केलंस ना असं काहीतरी मगाशी हात लावून. थांब, हे जर चालूच हे बघ, हे बघ, हात न बटन न दाबता चालू झालाय बघ.
हा,
इथे इथे वाटतं सेन्सर. हम्म
ठीक आहे, काहीतरी एक नवीन.
मी आणू का असं नवीन नवीन गोष्टी काय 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 आता
अजून यायचे बाकी आहे, अजून खूप काय काय आहे.
प्रॉपर एक ते दीड मिनिटात ती बंद झाली लाईट. ओके, हे आले जवळ आलो आणि चालू झाली.
हा,
छान आहे, छान आहे, छान मागवलंस.
म्हणजे रात्रीचं बघायचं झालंच चेहऱ्यात, कशाला बघणार पण रात्री आपण?
सिरम बिरम लावते ना.
हा तेवढ्यासाठी ठीक आहे. आता काय झालं Puja, थोड्या वेळाने
ऑटोमॅटिक चालू झाले ते.
ते स्वतःच चालू झालं फ्रेंड्स, हवेनीच मला वाटतं हवेचा थोडं प्रेशर विचर लागला असेल, पंखा चालू आहे म्हणून. तर मग छान आहे, खूप छान गोष्ट मागवली. रात्री घाबरून उठू नको, तर बंद पण झाली.
तोंड समज बघ.
रात्री घाबरून उठू नको बस, हर्ष लाईट पेटली.
मी घाबरून नाही उठणार, मी तुला उठवेन. हर्ष, लाईट बंद कर.
टाळी वाजव. अरे दोनदा, ही काय टाळी वाजवायची पद्धत आहे, दोनदा वाजव ना जोरात. ते बघ क्लॅप.
ओ बघू तू कर.
आता बघूला तर मस्ती वेगळीच आहे काहीतरी.
हा, ती तर येऊन सारखं करेल.
हम्म लंच टाइम फ्रेंड्स, मस्तपैकी त्याच्यामध्ये भात आणि आज बनलंय, काय बनलं Puja?
टोमॅटोचं सार.
यप्स. आता फ्रेंड्स प्लेट किती छान वाटते बघा, टोमॅटोचा सार, भात आणि त्यासोबत रतलामी शेव आणि शेंगदाणे. Puja, टोमॅटोचा सार खूप भारी झाला.
तू एकटी उठली?
कोण उठले बघा फ्रेंड्स संध्याकाळी?
तू एकटी उठली बेटा?
एकटी उठली म्हणजे अजून किती लोक हिच्यासोबत उठले पाहिजे होते Puja? आपलं तेच बोललो ना दुपारी, आज खूप बिझी आहे बघा, इथे एडिटिंग चालू आहे, स्क्रिप्ट त्या ऑइलचं स्क्रिप्ट बनवायचं आहे, परत अजून एक प्रोडक्ट आहे त्याचं पण स्क्रिप्ट बनवायचं आहे. कुठे गेलं ते प्रोडक्ट, आत ठेवलं आहे ना. जास्तच बिझी असणार सर, घरीच आहे कदाचित. I am not sure की व्लॉग पण किती ड्युरेशनचा असेल, कमी असेल की नाही. ते व्हॉइस ओव्हर द्यायचा चालू आहे मॅडमचा, माईक दिसतोय. आणि आज बऱ्यापैकी ती बोलतीये जसं हवं, जे मला हवं ते.
मी रोजच बोलते.
बरोबर. दोन रील एडिट करून त्यांना अप्रुव्हलसाठी पाठवतो, त्यांचा अप्रुव्हल अजून पेंडिंग आहे. I am not sure की कोण कोण समजू शकेल, बट खरंच समजा याच्यामध्ये ना खूप आहे ना डोक्याची खिचडी होऊन जाते आणि डोळे ना असे झालेत की बस काहीतरी एक्सरसाइज करायची गरज आहे. मी थोड्या वेळात बाहेर जाईल, रात्र झाली, लांबची दृष्टी आणि जवळची दृष्टी असं पाहिजे ती एक्सरसाइज, मला बाहेर जाईल आता मी, किंवा बॅल्कनीतूनच वर बघेल ढगाकडे. ठीक आहे, चला तर हे खूप झालं. मी ना मगापासून मी इथे एकटा बसलो, तिथे एकटा बसलो, तर मला असं वाटलं एकदा टेस्ट करू की पहिला कोण येत आहे माझ्यासाठी, Puja की भाव्या. तर ना मी काहीतरी जोरात ओरडतो किंवा काहीतरी करतो असं, जेणेकरून समजेल की मला बघायला पहिला कोण येते किंवा कोण कन्सर्न दाखवते, ह्यांनी काय झालं ह्याला. हम्म. मी इथेच बसतो, असं काहीतरी ट्राय करतो, आ, इथे ओरडून ट्राय करतो, बघू पहिला कोण येते. तुम्हाला काय वाटतं पहिलाच गॅस करून ठेवा, भाव्या आलेली असेल की Puja. स्टार्ट, लाईट चालू झाली, लाईट तर अपने आप चालू बंद होते. वन टू आ शे, अरे यार आओ, काय झालं बेटा? मला लागलं पायाला, पायाला लागलं बेटा. या पायाला, या पायाला. मम्माला बोललो मी, मम्माला पाया पायाला लागलं का? मम्मा कुठे? वॉशरूमला आहे. कुठे गेली आहे? चंटू बंटू पहिला आली. मला कदाचित आवाज पूजाला गेला नसावा. शुअर पूजाला आवाज गेला नसेल. तुला माझा आवाज नाही आला ओरडायचा पूजा?
कसला ओरडायचा आवाज?
मी जोरात पाय लागला, पायाला लागलं म्हणून ओरडलो.
नाही, मला नाही ऐकायला आलं.
खरं बोल, बाब्याला कुठून ऐकायला आला?
मला नाही माहिती.
मी किती जोरात लागलं मला, तू आली पण नाही बघायला एकदा पण.
लागलं.
उतरत होतो तेव्हा पाय पिरगळला बेडच्या खाली.
कसं काय?
म्हणजे ते बेडच्या खाली तर गॅप आहे ना, तिथे पाय ठेवलेला ना मी, आणि मी उठलो तर ते मध्येच पायाला हे झालं, पाय मुरगळला थोडासा.
हा. लागलं.
मग तर जास्त ह्यानी लागलं की तू आली नाहीस मला बघायला. खरं पूजा,
अशा
मी बसलेलो थोड्या वेळ, मला वाटलं येशील तू, बघशील.
मला खरंच आवाज नाही आला ऐकायला. आणि मी माझ्या ते मशीनचा टिकटिक आवाज आला, ते उठून गेली करायला.
तुला पण लागलं? वेगळंच करते बेटा काहीतरी तू. कशाला ए चेअर कशाला पाडलं बाब्याला? असं व्यवस्थित बसायचं. जाऊ द्या, मुग्गू आली ना बरं वाटलं. पूजाला आवाज नाही गेला म्हणून ती आली नाही, बरोबर ना पूजा?
काय?
आवाज नाही आला म्हणून आली नाही ना?
खरंच ना आवाज आला. मला आवाज आला असता तर मी आले असते. मला खरंच आवाज नाही आला.
तू किचन मध्ये होतीस ना?
नाही नाही, मी बाहेर बसली होती. ते टिक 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 मशीनचा आवाज आला ना ऐकायला, मग मश तिथे होती मी. कोणाचा फोन आला एवढं?
कोणाचं असणार? मम्मीचाच असणार, अजून कोणाचा?
काय बेटा, आले माझी पिल्लू.
हो आहे, व्यवस्थित आहे. फक्त ते थोडंसं डार्क पडलंय तोंडावरचं.
अच्छा अच्छा, ते ऑडिटिंग करत होता काय ते?
हा, एडिटिंग.
एडिटिंग, सॉरी, एडिटिंग.
हा हा, ते करत होतो.
एडिटिंग. बरं बाळा, आराम कर थोडस.
हम्म.
थोडं गॉगल लावत जा म्हणजे चेहऱ्याला.
हा चष्मा घेतलाय, तो वापरतो मधून मधून. किचन मध्येच असणार आहे मम्मा. हो बेटा, बाथरूम मध्ये नाहीये, लाईट बंद आहे बाथरूमच्या. जेवण गरम होतंय रात्रीचा. त्यासोबत उद्यासाठी जेवणाची तयारी. आणि हे चणे बघून तुम्ही समजून गेला असेल ह्याच्यात काय बनतंय. काय बनतंय पूजा?
छोले.
गाणं बोल बेटा. Happy Diwali, happy Diwali to you too बेटा.
चला, छानपैकी छोले भिजवण्यात आले. पूर्ण दिवसभराचं मी आत्ता कुठे रात्री कचरा टाकायला बाहेर गेलो होतो, थोडंसं वॉक करून आता रिटर्न चाललोय घरी. आणि ॲज युजल घरी पोचताच कोणतरी एक व्यक्ती लपून बसलाय. ठीक आहे, कारण की मी उघडला दरवाजा तर त्याचा आवाज आला, पण तो व्यक्ती मला शोधावा लागेल. तुम्हाला कुठे दिसतोय का इथे कुठे जवळपास?
आणि लपायला जागा तर खूप साऱ्या झाल्यात.
कुठे?
लपायला जा
हा, लपायला लपाछुपी तर आता खूप जोरात चालू झाली. नाहीतर एक फिक्स होतं कबाडाच्या इथे आणि आता खिडकीच्या पडद्याच्या पाठी.
आमची आमच्या तिकडे, हा तिथे तर आमची एक जागा फिक्स होती. त्या पडदा विंडोचा तिकडे पडदा मोठा होता बेडपर्यंत, ती तिथे लपायचो आणि कबाडाच्या इथे, नाही तर किचन किचन मध्ये जाऊन बाथरूम मध्ये लपायचो. एक फिक्स होती.
काय ठेवलंस तू? कुठे ठेवला? माझा मॅकबुक आहे, तुझा लॅपटॉप आहे. ठीक आहे, मॅक बुक, मॅकबुक आणि तुझा काय? लॅपटॉप. हा, आता हे मॅकबुक लॅपटॉप दोन्ही कोणाचे आहेत? एक्झॅक्टली.
ह्याच्यावर मी काम करू? काय काम करू ह्याच्यावर बरं? A for apple.
MacBook घे, मॅकबुक घे.
Thank you. पण तू काय काम करते? काय ड्रॉइंग करते तू? एडिटिंग करते? ओ माय गॉड.
काय करते? हा, एडिटिंग बोल. ए डी टिंग, एडिटिंग. कीपॅड
लॅपटॉपचा हा कीपॅड आहे. तुझा आहे का?
मॅकबुकचा.
ओ हाय हाय हाय.
तर फ्रेंड्स, हा वाला व्लॉग करून टाकू आपण इथेच कम्प्लीट. मी आता फ्रेशअप व्हायला जातो, थोडंसं काकडी ठेवतो डोळ्यावरती. आहे का रे काकडी आपल्याकडे?
काय? त्यापेक्षा एक काम कर, एक बाउल घे, तो टप आहे तो, त्याच्यामध्ये आईस टाक आणि त्याच्यामध्ये तोंड बुडव.
हम्म. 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 हम्म.
तुला स्वतःला डोळ्यालाच नाही फेसला पण तेवढा आराम भेटेल.
छान वाटेल. हा, इतका वेळ दिला या व्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye. नाही नाही, त्याच्या अगोदर मी जरा डान्स प्रॅक्टिस करतो, मग जातो आंघोळीला. काय म्हणणं आहे?
तुझी मर्जी हर्ष.
काय म्हणणं आहे?
Good.